चला, पूजा लता लाईफस्टाईलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवसभर व्हिडिओ केला नाही, पण आता करायचा आहे. तुम्हाला रेसिपी पण दाखवायची आहे. संध्याकाळची वेळ झालेली आहे, संध्याकाळचे 6 वाजलेले आहेत. आपण थोडी रेसिपी पण दाखवू, गप्पा पण मारू. चला आज आपण खारीक खोबऱ्याचे लाडू करायचे आहेत आपल्याला थोडे. तर बघा, इथे मी हे साहित्य घेतलेलं आहे. बदाम घेतलेत, काजू घेतले, पिस्ता घेतलाय, डिंक आणलेला आहे, तूप आणलेलं आहे. तर चला आपण सुरुवात करूया आता. आम्ही जास्त करून हेच तूप वापरतो, विकास. थोडेसे काजू तुपामध्ये परतून घेऊ. टाकलेले तेलात तुपामध्ये ते थोडे परतून घेऊ. आता तुपामध्ये डिंक तळून घेऊ. आता काजू बारीक करते मी मिक्सरवरती. बदाम घेतले, आता बदाम घेतलेले आहे मिक्सरला बारीक करण्यासाठी. ढीग आहे हा मिक्सरमधून थोडा बारीक करून घेते मी. काढून आणलं मी चक्कीमधून, ते थोडंसं आपण तुपामध्ये परतून घेऊ. तूप टाकलं कढईमध्ये, त्यामध्ये गूळ टाकला. आता विरघळायला गूळ जास्त होऊ नाही द्यायचा, फक्त मऊच करायचा आहे. बारीक केलेला डिंक टाकला आता गुळामध्ये.
चला आता आपले लाडू जवळ जवळ झालेलेच आहेत सर्व. पाहून घ्या तुम्ही इथं ताटामध्ये सगळे लाडू करून झाले, 2-3च राहिले. गरमी खूप होतीये, थंड हवामान काही गरम हवामान असं चालू आहे, पण मुलांसाठी केले लाडू खायला. का तर मुलगा पुण्याहून आला तर म्हटलं चला लाडू करू थोडे खायला. मुलांना मग बाहेरगावी काही मिळत नाही चांगलं खायला, म्हणून मग लाडू केले.
चला, संध्याकाळचे 7:15 वाजलेले आहे. दिवाबत्तीची वेळ झालेली होती. दिवाबत्ती केली मी. देवाजवळ दिवा लावला, धूप लावला. संध्याकाळी दिवाबत्ती केल्यावर खूप प्रसन्न वाटतं आणि संध्याकाळचं वातावरण पण खूप छान असतं.
लाडू आता तयार आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. धन्यवाद. Bye bye.